बाई कोणाचा फोन होता काय माहिती, तो माणूस बाई नीट बोलला पण नाही, काय सांगितलं पण नाही त्यांनी, काय होतं कोण काय माहिती. बरं झाली तू आली.
काय एवढं टेन्शन मध्ये काय झालं?
अगं ते कोण होतं काय माहिती, शूटिंगवाला होता का कोण होता, ते नीट बोलला पण नाही बाई, काय कामाचं काय बोलत होता ऐकलं पण नाही मी नीट.
हो का? मग एवढं टेन्शन कसलं घेते?
अगं पण तो काय बोलत होता तेच कळालं नाही ना नेमकं. ते अनओळखी अगं पण तो अनओळखी माणूस म्हटल्यावर टेन्शन येणारच ना, बरोबर आहे की नाही?
मग कसलं एवढा विचार काय करायचा? त्याला फोन कर आणि विचार.
अनओळखी झाल्या म्हटल्यावर तर टेन्शन येणारच बाई. मी काय करू आता त्या माणसाला, टेन्शन आलं बाई मला.
पण काय बोलला काय तो नेमका?
तो काय म्हटला काय काम आहे, आता त्याला काय काम आहे, काय काम आहे काय माहिती.
काम आहे यार, मग असेल काय काम?
तो म्हणतो येतो मी भेटायला, मग आता ती येणार आहे भेटायला, थांब आता आल्यावरच कळेल आपल्याला.
मग आल्यावर माहित पडेल ना, त्याच्यात एवढं टेन्शन. हा, मग एवढं काय टेन्शन घेते, एवढा विचार करते.
हा
मी बोलले बाईला काय झालं एवढं टेन्शन घेतीये सारखं?
काय झालं नाही पै.
4 तास म्हटले इथंच उभी आहे, काय विचारात आहे, जाऊन विचारावा.
अगं गणगणना आता अनओळखी नंबर आला म्हटल्यावर आणि तो डायरेक्ट बोलायला बी तयार नाही, नीट सांगायला तयार नाही.
हो हो, असे बरोबर.
आणि मग आता काय बोलू बाई, येणार आहे थांब.
रॉंग नंबर येतात ना हो.
कलूबाई कलूबाई कोणी कोण आहे तुमच्यापैकी? येतच
हा मी
ही कलूबाई.
हा तुम्हीच आहे का?
कलूबाई आहे, बोला.
काय झालं?
हो हो का हो सर,
हा ते आपलंच बोलणं झालं होतं का?
फोनवर तुम्ही बोलले ते तुम्ही का?
हो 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 हो.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्ते. काय झालं?
या पाणी आहे का?
हो
मी मैत्रीण आहे तिची.
अच्छा मैत्रीण आहे,
मी
हो हो हो.
बरं बरं.
आम्ही बोलत उभं राहिलो होतो.
बरं ऐका ना, तुम्ही पण या, मला ही पण चालेल, काय अडचण नाही.
हा चालेल का?
हा
पण का हो काय काम होतं, तुम्ही नीट बोलत नाही, सांगत नाही.
पण काम काय मला तर माहिती नाही काय, मला तर काहीच माहिती नाही यातलं.
अहो लय सोपं काम आहे, इतकं सोपं ना का फक्त मी जसं सांगाल तसं करायचं.
हो का? आणि त्याच्यात आमचा काय फायदा?
पैसे देईल तुम्हाला, पेमेंट आहे तुम्हाला, काय जे असेल ते जे नियमानुसार होईल ते देऊन टाकू.
किती? पण काम काय?
आपण करायचं काय,
हां
मग तेच ना, ते तर सांगूच नाही राहिले.
करायचं काय ते तर सांगा ना सर.
या बा ऐका, हाय विषय काय माहिती का, मला लावायची शॉर्टसाठी मला बाई पाहिजे.
ए बाबा, तोंड सांभाळून बोल.
हा
शर्टला आम्ही का तुला अशा बाया दिसतो का?
पैसे देईन ना मी.
पैसे
हा
अरे कशाचे पैसे देतो तू?
पैशाला लाव तिकडे ताडी. हे असे पैसे आम्ही लय बघितले.
हा कशाचे पैसे देतो रे तू?
आम्ही का पैसे
म्हणजे
आणि म्हणे हा बायांना शॉट लावायचे पैसे देतो का?
पाहिले नाही का? हा
कशाचे पैसे देतो रे?
अहो
हा
हा
तुम्ही एवढं काय चिडून राहिले माझ्यावरती?
काय चिडू राहिलं म्हणे या बाबाला, काय बोलायला अक्कल आहे का नाही?
अरे बाबा, मनाची नाही दुनियाची नाही तर मनाची तर लास्ट राहू दे.
बरं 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 ऐकून घ्या, तुमचं मी दोघी एक सोबत नाही घेणार शॉर्टमध्ये.
कसं ऐकून घ्यायचं?
हे बाई परत शॉर्ट शॉर्ट करू राहिला
तुम्ही परत छोट छोट.
अहो
हा, मार खायच्या रंगावर आला. काय
हा बाई,
थांबा थांबा दोन,
काय परत शॉर्ट शॉर्ट म्हणतोय?
तुमची हिंमत कशी झाली असं बोलायला?
अहो ऐका ऐका,
हिंमत कशी झाली का काढू चप्पल?
हा
बाबी चप्पल कशाला काढते?
नाही नाही आता घडी घडी शॉर्ट शॉर्ट चाललं तुझ्या बाबा.
मग हिंमत कशी झाली अशी बोलायला? आम्ही अशा बाया दिसतो का तू?
तुला चांगलं प्रेमाने सर म्हटलं, एवढं
मग
हा
तुला आम्ही
आम्ही
मग मी काय
आदराने
पैसे खाऊ बाया दिसलो
बोललो तुम्हाला?
दिलं, आणि काय तुला आम्ही फालतू बाया दिसलो का?
का? मग पैसे खाऊ बाया दिसलो?
हा
म्हणजे मी काय चुकीचं बोललो तुम्हाला?
तुला आम्ही फालतू बाया दिसतो ते सांग पहिले.
अहो नाही, मी फालतू फालतूच.
मग तू बोललास कसा?
आम्ही एवढा डेंजर आहे ना, इथंच तो इथं मारू
हे बा हा अहो ऐका,
अग मारू नाही,
तुमचं इथंच काम बरोबर करून टाकू मारू.
अहो 2
हा
चटणी करू, चटणी
मिनिट 2 मिनिट, तुम्ही बी फालतू
हा,
चटणी करू.
नाही, मी बी फालतू नाही.
मग
हा न मग?
अहो काम करायचंय आपल्याला. मी तुम्हाला सांगितलं ना.
काम, अहो साहेब काम करायचंय
हा.
अहो अहो इतकं सोपं काम आहे ना.
पण असं काम आणि असं काम देता आम्हाला तुम्ही?
अहो तुम्हाला बिलकुल त्रास नाही, फक्त तयार व्हायचं.
हं?
अहो पण काय काम आहे घडी घडी शॉर्टला शॉर्टला शॉर्ट?
नाही नाही, आम्हाला काय असले काम करायचे नाही. हा मग
काय आम्ही येड्या बाया दिसू राहिलो तुम्हाला?
अहो काल अहो कलूबाई ऐका.
काय आम्ही फालतू बाया दिसू राहिलो? कलूबाई न बिलूबाई गेली उडत.
बरं कलाबाई म्हणतो, लय सोपं आहे बा.
कलाबाई म्हणू नका, तुमचे ते नाव पण माझं तोंडात घेणं चुकीचं आहे.
ऐका, तुम्ही अशी साडी नेसेल ना, साडी नेसेल ना, अशी साडी नेसायची.
हा हा.
आम्ही चमकळी साडी देऊ.
नाही नाही, आम्हाला काय याची गरज नाहीये.
अहो ऐका ना, ऐकते बी नाही.
चमकाळी नको न बमकाळी नको आम्हाला, कुठलीच नको.
ऐका, मेकअप बिकअप मेकअप बिकअप करू.
हा.
मेकअप बिकअप केला का तुमचा दोघीचा मेकअप सेम पाहिजे.
हं.
फक्त तुम्हाला साड्या अलग अलग रंगाची देईल.
हं. आणि त्याला काय करायचं, धरून
झालं का?
हा
एकदा ऐका,
ताटायच्या त्या साड्या आणि तो मेकअप.
हो कर राहिली तू ते कशासाठी
एकदा
नाही ना, थांब ना.
विचार ना बाई.
अगं बाजूलाच पोलीस स्टेशन आहे, एक मिनिट लागन जायला.
बरं का, यांचं काय नाव आहे? यांचं काय नाव आहे?
नावाशी काय करायचंय?
हं?
हां, अहो म्हणजे मग ते सांगायला, अहो सांगायला,
नावाशी काय लग्न करायचंय का? लग्न करायचंय का तिच्यासोबत?
त्यांच्या त्यांच्या मनातलं ऐकू दे ना मला, त्यांच्या मनातलं निघू दे ना जरा,
अहो लय सोपं आहे. या बा
सोपं
ऐकू
ऐका, तुम्हाला साडी
सोपं काय ऐक,
दे ना.
नेसता येते का?
आता माझं डोकं फिरलं, तू ऐक पहिले, नाही तर मी आता हाणन या बाबाला.
अहो ऐका, साडी नेसता येते का तुम्हाला? साडी नेसता येते का?
हो येते ना साडी, साडी नेसता येते.
शॉर्ट साडीवरच मारायचं आहे.
लुंगी घालता येते
हा
ऐका
म्हणा मला, लुंगी डान्स
हा,
बरं का,
करता येतो.
डान्सही करता येतो.
शॉर्ट आहे ना साडीवरचाच आहे.
हम्म.
साडीवरती शॉर्ट एकदम भारी येतो. मग साडीवरतीच घेऊ आपण.
दाखवू का मग आता तुम्हाला? चल का आपण यांना शर्ट दाखवू.
ओ अरे अहो
शॉर्ट शॉर्ट दाखव.
चल आता तुम्हाला इथं शर्ट दाखवतो आम्ही.
अहो मी
शॉर्ट कसला शॉर्ट? नाही आता मला सांग शॉर्ट कसला
अहो 2 मिनिट. अहो
आता लय झालंय बाबाचं, चल
विचारूनच घे. हा
अहो शॉर्ट,
लय ऐकणं झालंय.
नाही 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 विचारल्याशिवाय आता आम्ही सोडणार.
अहो तेच तर सांगतो, तुम्ही पूर्ण सांगा ना, तुम्ही माझा हात नका धरून ना.
हा हा मग तुम्हाला काय बोलायची काय अक्कल आहे का?
अहो
या बाय लेडीज आहे, जेंट्स थोडे आम्ही. जेंट्स दिसू राहिलो का फालतू बाय दिसू राहिलो?
मग मी
असे शब्द आमच्या समोर वापरताय.
हा
हा काय शब्द नाही तुमचे.
आता याचे असली शब्द काय झाला?
चला वा,
हा हा.
हा
तुम्ही नीट सांगा, अजून पण नीट सांगा, नाही तर मार खाल,
बरं
अजून काय ते नीट,
आमच्या गावातून जाणारच नाही तुम्ही तसे.
बरं मला एक सांगा, मला एक सांगा, तुमचा ना नाही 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 माझा नंबर तुम्हाला कोण दिला?
ते अजून काही नीट बोलती नाही, म्हणते चमकळ्या साड्या घाला, हा
हा
कोण दिला?
मेकअप करा, अजून काही
मला काय माहित
काजलने दिला ना?
नीट नाही बोलती.
ती काजलनेच मला तुमचा नंबर दिला.
कोण काजल?
कोण काजल?
अहो ती माझ्यासोबतच काम करते बी.
आम्ही नाही ओळखती ती, तिला
कोणती काजल ग?
अहो इतकी तिचे इतके, अहो तिच्यासोबत इतके शॉर्ट केले, इतके शॉर्ट केले ना, ती इतकी खुश आहे माहिती का?
दिसू ती आम्हाला, तिला दाखवा तिचं, त्यामुळे तर तो रडून झोडतो तिला आम्ही. हम्म. मग तिने केले असन बाबा.
बाई अगं हा बाबा काय शॉर्ट शॉर्ट करतोय.
बारी बाई, मग आम्ही त्यातल्या बाया नाही बाबा,
अरे बाबा तुला तू गावातून जाऊ देणारच नाही आता. या
अहो अहो अहो
आम्ही त्यातल्या बाया आहे
बाबाला
अहो ऐका ऐका ना, अहो
आम्ही
आता गावातून जाऊ द्यायचंच
ऐका ना,
त्यातल्या बाया आहे का?
नाही. धर ग
अहो अहो
हा
धर ग धर ग.
थांबा थांबा 2 मिनिट. अहो ती काजल चांगली मुलगी आहे ना, काजल ओळखता ना तुम्ही?
हा मग काजलचं काय?
तुमच्या वरच्या गल्लीत राहते बा.
हा तीन बरं तुला काय शॉर्ट शॉर्ट करतो, काय करू दिलं रे?
अहो अहो तिच्या, अहो तुम्ही जर पाहिलं ना, तुम्ही म्हणशाल बाबा बाबा काय शॉर्ट आहे, तुम्ही म्हणशाल आम्ही पण असं शॉर्ट करतो.
हे बाई शॉर्ट शॉर्टच करतोय बाबा. आता हे लोकांनी जर ऐकलं ना तर ह्या बाबाचं कोचुंबर चटणी
अहो ऐका ऐका ना,
आपल्या बोलण्याचा का असर होत नाही बाबावर.
होऊन जाईल बाबा. बोलू का 2-3 लोकांना बोलू?
अहो शॉर्ट मला एक सांगा, तुम्ही काजल खराब आहे का? काजल खराब आहे का? काजल वरच्या गल्ली ती ना.
आम्हाला माहितीच नाही कोणची काजल, तुम्ही कोणची म्हणते?
ती काजल बिजल गेली उडत.
हा आम्ही नाही ओळखती काजल बिजलला.
अहो ऐका 2 मिनिट, ओ ओ ऐका ना, ताई म्हणतो होता बरं का, काय झालं माहिती का, ती काजल आली होती घरची साडी नेसून, साडी खूप भारी होती, पण ती आम्हाला चालत नाही.
आम्हाला शॉर्टला एक साडी पाहिजे. मग आम्ही काय केलं, तिला म्हणलं बाई हे आमचे कपडे घे, हे कपडे घे, मेकअप कर. जेव्हा तिनं आमची साडी घातली, गेलो ना आम्ही शॉर्टला. अहो इतका असा शॉर्ट दिला तिने, असा शॉर्ट दिला, अहो पब्लिकने इतका टाळ्या मारल्या डायरेक्ट.
मग आम्हाला कशा करता सांगताय? मारले असतील, आम्हाला काय त्याच्याशी?
अरे कशाचा शॉट दिला? करंटचा शॉट दिला का या
अरे
अहो पण आम्हाला काय घेणं देणं?
माणसाला?
अहो थांबा थांबा,
कसला शॉट दिला कसला?
टाळ्या मारू का उड्या मारू?
अहो मी
ह
हा, असतील तुम्ही डायरेक्टर, पण आम्हाला काय घेणं देणं?
डायरेक्टर आहे. अहो मी पिक्चर, अहो पिक्चरचा
हा,
थांब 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 थांबा थांबा,
शॉट म्हणतो, पिक्चरचा शॉट.
टाळ्या मारू दे का उड्या मारू दे?
आता ऐकू द्या. अगं ऐकू दे, काय म्हणले हो तुम्ही?
अहो मी डायरेक्टर, मी पिक्चर बनवतो,
हा
हा
मग त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हणलो.
हा, तुम्ही डायरेक्टर आहे, पिक्चर आहे, तर मग अख्ख्या बाहेर तुम्ही घेऊन जाते.
थांब ना, आता ऐकू दे ना. हा काय म्हणत होते तुम्ही?
अहो त्या काजलला मला तुमचा नंबर दिला, तुमचा फोटो दाखवला
हा
ती काजल कोण आहे मला दाखवा.
मला. ऐका तुमचा हे बायला
ती काजलला माझ्या समोर आणा.
आता अगं थांब ना, ते पिक्चरचं काहीतरी बोलताय बाई, थांब ना तू तरी, आता डोकं शांत हा.
सांगा काही. आता तुमचा फोटो आला माझ्याकडं,
बरं बोला बोला.
हम्म
यांचा फोटो ऐक पाहता क्षणी मला आवडलं, मग हे कॅरेक्टर एकदम फिट बसल.
हम्म हम्म
आलो मग तुम्हाला कॉल केला ना मी, म्हणलं मॅडम तुम्ही थांबून राहा, तुमचं घर मला सांगा, मी येतो.
हम्म.
तुम्हाला काही कळलं समजलं तोपर्यंत?
हा नाही हो.
मग आता मी तुम्हाला प्रत्यक्ष पाहिलं का ही बाई ना एक शॉटसाठी फिट बसल बुवा.
हा हा.
आणि
अहो सर, मग शॉर्ट शॉर्ट काय करता तुम्ही? आम्ही तुमची एवढी बेइज्जती केली, बरं झालं दोन लोक आले असते तर तुमची चटणी कोशिंबीर झाली असते
नाही,
आता माझा लय सटकू राहिलं बरं का
ना. शॉर्ट शॉर्ट नका म्हणू ना, शूटिंगच्या कामाला या
हा मग पिक्चरचा शॉट ना,
कळी बाई, माझं लय सटकू राहिलं
बाई.
हा शॉर्टच म्हणता,
आता.
असं नाही बोलायचं ना हो.
शॉर्टच म्हणता. आता या बाईला काय आलं, तुम्ही पिक्चर नाही पाहते का?
हे चुकीचं शॉर्ट शॉर्ट म्हणताय ना तुम्ही, आता शॉर्ट शॉर्ट नका म्हणा जाऊ ना,
सारखं शॉर्ट शॉर्ट म्हणून म्हणून माझं आता टाळकं सटकायला लागलं,
हा
मार खाल ना तुम्ही.
माझं पार डोकं सटकायला लागलं.
म्हणजे गावात वेगळा अर्थ निघतो त्याचा.
हा मग आमच्या गावातल्या लोकांनी बरं झालं ऐकलं नाही.
अहो नाही, आम्ही तर डेली म्हणतो ओ बाई या, ओ पटकन.
आणि मी माझा जसा टाकलं ना मग मी कोणाची नाही.
आम्ही असं म्हणतो माहिती, ओ मॅडम या, तुम्हाला शॉर्ट, तुमचा शॉर्ट आहे असं म्हणतो आम्ही.
हो सर,
अहो जरा लोक काय म्हणती इथं आमच्या
आता बरं
हां
गल्लीमध्ये सगळे इज्जतदार लोक राहत्या, जरा हळू बोला.
झालं हे कोणी ऐकलं नाही, नाही तर तुम्ही आहे ना इथून कपडे सुद्धा तुमच्या अंगावर ठेवले नसते, शॉर्ट शॉर्ट
हो
बाबा एवढं
करला असतो. इतके आमच्या गावचे लोक डेंजर आहे.
मग लय डेंजर लोक आहे इथं.
तुम्हाला अंडर पॅन्टवर पळत सुटावं लागलं असतं.
आम्ही सगळे इज्जतवाले लोक आहे, तुम्ही काय शॉर्ट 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 ओरडताय?
बरं. बरं मला एक सांगा, अजून मला इथं माणसं पण पाहिजे वयस्कर आहे तुमच्या कोणी ओळखीचं आहे का?
आता माणसं कशाला
एक शिरपतराव म्हणून ऐकलं होतं, शिरपतराव.
हा माणूस तर अजिबात घाबरत नाही ग, सारखं आपलंच बोलणं लावलंय.
नाही, आज ते शूटिंगचं बोलले जाऊ दे, शूटिंगचं बोलले ते बिचाऱ्याचे, ते बोलायची एक चुकी होती त्यांची.
हां एक काम करा तुम्ही ते शिरपतरावला पाठवून द्या ना.
आता तर तू चिडत होती, शॉर्ट
अगं पण आता ते
ओ कलू मॅडम ऐका ना,
शॉर्ट शॉर्ट
पिक्चरचं बोलले ना,
शॉर्ट शॉर्ट करून चिडत.
हे मॅडमला पाठवा ना.
मग आता पहिले त्यांनी नीट सांगितलं असं चिडले असते का बरं मी?
अगं शूटिंग ते बोलताय शूटिंग आहे, पण ते आपल्याला कसली देणारी शूटिंग?
हा ती कसली देव, जाऊ दे मरू दे, आपल्याला पैसे देताय ना ग, चल जाऊ दे.
ते शॉर्ट शॉर्ट बोलत होते ना
बरं सर कसले हो?
बाई.
एक काम करा ना, तुमच्या घरच्या कोणाला माणसाला बोलवा ना.
हा आमचे ते काका आहे, शिरपू काका.
तुझी न्यात फिरली का काही पैसे ऐकून?
हा
हे
मग
बोला म्हणते, त्यांना जर आवडलं तर मी त्यांना बी शॉर्ट लावेल.
चांगले दिसले ते सर. हा आपल्या शिरपू काकाला बोलव बघ, शिरपू काकाला आवाज दे ना.
परत शॉर्ट बोलता इथे
नाही नाही यांना बोलायलाच पाठवा ना मग.
हा जा,
बोलू ना आणू का?
हा
हा जा बोल बाईल जा.
राम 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 राम. हे आहे का काका?
हे आमचे काका आहे गावचे बर का,
हा, शिरपतराव.
शिरपतराव सगळ्या गावानं मला काढेल
शिरपतराव काका
काय
निवडून.
निवडून.
अच्छा सरपंच आहे का?
हो
बरं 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 बरं.
हा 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 हा.
ऐका ना सरपंच साहेब, या मॅडमचं आमचं बोलणं झालं होतं, तर एक शॉटसाठी मी यांना नेतोय, एक शॉट मारायला.
काय
लय भारी बाई, म्हणजे ना असं बोलणं चालणं असं आवडलं ना.
काय करायचं?
काका काका काका, नाही नाही, त्यांचं बोलणं चुकीचं आहे.
हो हो, काय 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 हां,
ऐका तुम्ही नीट ऐका काय बोलताय ते.
काय
अहो तुम्ही नीट सांगा, आमचे काका तुमचे दोन देतील लावून.
चप्पल बिप्पल नका मारू.
हा हा, मग तुम्ही आताच तुमचं बोलणं झालं ना बरं तुमच्यासोबत.
तोंडाचं मारुतीच करून पाठवीन.
अरे हा, हो हो हो, हा थांबा थांबा. अहो मी पिक्चरचा डायरेक्टर आहे, फिल्मचा डायरेक्टर आहे मी.
हां हां,
हा
शॉर्ट म्हणजे ते छोटासा एक टेक असतं ना, त्याला शॉर्ट म्हणतात.
हा
म्हणजे म्हणजे पिक्चरमध्ये घेऊन राहिले का?
मग मग त्याच्यामुळे या बाईला आपलं हो पिक्चरमध्ये घेऊन राहिलं.
हा
धन्यवाद धन्यवाद
<laughs> हा
हा
धन्यवाद धन्यवाद.
आणि हो, आणि मला तुमच्यासारखं पण एक कॅरेक्टर आहे आपल्याकडं, करणार का तुम्ही?
बा, असं गैरसमज होतो.
कर ना.
पण मग तिकडं चप्पल बिप्पल मारू नका बरं का.
नाही नाही,
मग तुम्ही स्पष्ट भाषेत बोला, आमचे काका चप्पल पायातच ठेवतील, पायाच्या बाहेर काढणारच
हो, चप्पल लगेच काढली त्यांनी.
माझी माझी मी करेल.
नाही.
करले का? हा मग चालेल. हा म्हणून म्हटलं बा तुमचा कोणी गावचा माणूस कोणी असेल ना जबाबदार व्यक्ती, म्हणजे कसं नंतर नको बा उगी चिडचिड.
काय पर डे बिडे काय?
त्यांना रोज देऊ ना आपण, पर डे बिरडे चांगला देऊ, 1000 1500 जसं असलं तसं.
हा का?
हा
किती टाइम शॉट चालतो तुमचा?
काय जसं असेल तसं शॉर्ट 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 राहते, पण थोडी तयारी करायला लागते ना.
आता तुम्ही शॉर्ट म्हणायला लागले का?
हा पिक्चरचा ना, पिक्चरचा पिक्चर.
पिक्चरचं शॉर्ट बघा बघितलं, शेवटी शॉर्टला शॉर्टच म्हणणार ना आपण ते, त्याच्यामुळे तुमचा काही गैरसमज होऊन देऊ नका.
हां
अहो आमचा जाऊ द्या, आमच्या गाववाल्याचा गैरसमज झाला तर तुम्हाला
हां, आणि एक काम करा,
हां
लय मोठं.
माझा शॉट थोडा लांब द्या, कारण म्हातारा माणूस आहे.
बरं बरं बरं, चालेल चालेल, म्हणजे नंतर घेऊ बा असं.
म्हणजे माझा शॉट थोडा दमादमाने घ्या. हां थोडा म्हातारे माझं मला शॉट आहे ना, थोडा दमादमाने करावं लागेल.
बरं बरं चालेल. मी पहिला शॉट यांच्यासोबत, ठीक आहे ना.
चालेल ठीक आहे. हां,
यांना साडी वगैरे वेगळी देऊ.
कॉस्टिंग बदलायची
हा सगळे, हा ते ते बघ त्यांना माहिती आहे बा, कॉस्ट्युम वगैरे माहिती आहे.
मी पहिले करेल ना.
करेल तुम्ही? अहो मग तर अडचणच नाही.
पिक्चर मध्ये काम करेले हा असं म्हणताय आमचे काका.
हा मग तेच मी म्हणतो, तुम्ही केलेलं आहे ना.
काकाचं जरा नीट ऐका.
गोंधळमध्ये केलं, रावणमध्ये केलं,
वा वा, हो हो, मग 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 जमलं जमलं.
हा
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही सर्वांना घेऊन या. मग माझा नंबर आहे ना, तुम्ही पाहिजे त्यांना द्या.
हो हो, चालेल चालेल.
आणि ती बाई बघा, तिला आणायचं तर आणा, नाही तर नका आणू, ते उगीच मा.
राहणे बिणे
हा
हां अहो सगळी सोय तुम्हाला, सगळं तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल.
खाणे सगळी सोय अवस्था. तुमचं शॉट किती ते किती
शॉर्ट आहे ना आता कसं आहे माहिती का, बायांचे थोडे रात्रीचे राहता, आणि तुमचं त्यांच्यापेक्षा हुशार, तुमचं पार्टी पार्टी येऊन जाईल.
दिवसा का रात्रीचा? नाही, महा पहाटे पहाटे कोंबडा हरवला का आपलं चालू.
हा चालेल चालेल चालेल.
येऊ मग आम्ही येऊ.
चला
नाही मी येतो. बरं अजून कोणी बाई असेल तर मला सांगा.
चालेल चालेल, सांगतो आम्ही.
मला 5 बाय पाहिजे.
बर हा हा,
आता 2 तर ती जर आली ना ती, पण ती थोडी तब्येतीने जास्त आहे बा.
आणि चांगली म्हातारी पाहून ठेवू आपल्याला.
हां हा हा म्हातारी?
म्हातारी माझ्या करता,
कॅरेक्टरसाठी.
कॅरेक्टरसाठी हो.
माझ्या करता शॉर्टला म्हातारी.
बरं बरं बरं, चालेल. हो हो, चालेल चालेल.
या मग.
हा, म्हातारी माणसाला म्हातारी येतो मग, नाराज नका हो बरं का.
चला. नाही, परत आलेला आमच्या गावात तर शॉर्ट शॉर्ट करत येऊ नका.
हां बरं.
शूटिंग म्हणा, शूटिंग.
शूटिंग म्हणा.
अरे हा हो हा, आपण मग तिकडे कसं आहे ना, शॉर्ट आणि शूटच म्हणतो आम्ही.
शूटिंग म्हणा, शूटिंग.
अहो असं बोलू नका, आमच्या गावात तुम्हाला लोक लय मारतीन, चड्डीवर घरी पळवतीन.
सवय. नाही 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 नाही.
त्यापेक्षा आहे ना तुम्ही आहे ना पिक्चरची शूटिंग म्हणा.
बरं बरं, चालेल, येऊ मग.
चला.
हो या मग नक्की.
हो, या या.
हां हो
हो.
हो हो चला.
चालेल.
बरे चल, आपल्याला कुठं घरी काम आहे काय काम भेटून जाईल आपल्याला पर मग आपण जाऊ, कुठे जाऊ सिनेमामध्ये.
चला. हा जाऊ दे, थोडेफार पैसे भेटून जातील. चला. हा चला. हो हो.